नमस्कार, Kalyani's Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण कमी वेळात आणि कमी साहित्यामध्ये तयार होणारी झणझणीत अशी शेवग्याच्या शेंगांची आमटी बनवणार आहोत. चला तर मग आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं मी शेवग्याच्या शेंगा अशा प्रकारे कापून घेतलेल्या आहेत आणि त्याच्या ज्या मोठ्या शिरा असतात त्या अशा प्रकारे काढून घ्यायच्या. पूर्ण शेंगा सोलून न घेता ज्या मोठ्या शिरा असतात त्याच आपण अशा काढून घेणार आहोत की ज्यामुळे आपली भाजी किंवा आमटी कडवट होऊ नये. इथं पहा, अशा प्रकारे आपण शेवग्याच्या सगळ्या शेंगा स्वच्छ धुवून अशा प्रकारे सोलून घेतलेल्या आहेत. शेंगांच्या सगळ्या शिरा जर आपण काढल्या तर शेंगा खूप गाळ शिजतात आणि त्या व्यवस्थित खाता येत नाहीत. त्यामुळे अगदी ज्या मोठ्या जून शिरा असतात त्याच फक्त आपण इथं काढून घेतलेल्या आहेत. आता कढई छान अशी गरम झालेली आहे, त्यामध्ये आपण दोन चमचे तेल घातलेलं आहे. आता त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालूया. कांदा थोडासा परतला की त्यामध्ये आपण टोमॅटो घालूयात. टोमॅटो पंचवीस ते तीस सेकंद परतून झाला की मग त्यामध्ये आपण थोडासा कढीपत्त्याची पानं घालूयात. आता त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालूयात. जिरे नंतर घातलेत म्हणजे कढई खूपच तापलेली होती, जिरे करपू नयेत म्हणून नंतर घातलेले आहे. तुम्ही पहिल्यांदा घातले तरीही चालेल. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूया, म्हणजे कांदा टोमॅटो अगदी व्यवस्थित शिजतील. आता इथं मी दोन चमचे लाल तिखट वापरलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता लाल तिखट थोडंसं परतून घेऊयात. तेलामध्ये ते छान असं भाजून घेऊयात, म्हणजे आपल्या आमटीला रंग छान येईल. आता यामध्ये आपण शेवग्याच्या शेंगा घालून घेऊयात. शेवग्याच्या शेंगा घालून झाल्यानंतर या शेंगा या तेलामध्येच आपण किंवा या मसाल्यांमध्ये एक मिनिटभर व्यवस्थित अशा परतून घेणार आहोत की ज्यामुळे शेंगांमध्ये थोडासा कडवटपणा असतो तो निघून जाईल. शेंगा व्यवस्थित परतून झाल्यानंतर आता यामध्ये आपण कोमट पाणी घालणार आहोत. आपल्याला किती प्रमाणात आमटी करायची आहे तेवढं यामध्ये पाणी घालायचं आणि या पाण्याला छान अशी उकळी काढून घेऊयात. यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर पण घालूयात. आता एक दोन ते तीन मिनिटांनी इथं पहा, आमटीला छान अशी उकळी आलेली आहे. आमटी छान अशी उकळत आहे. आता यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट घालणार आहोत. हाच पदार्थ आहे की ज्यामुळे आपल्या आमटीला छान असा दाटसरपणा येणार आहे. इथं मी मोठे दोन ते अडीच चमचे शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. आता इथून पुढे आपण सात ते आठ मिनिटे शेंगा छान अशा शिजेपर्यंत ही आमटी उकळून घेणार आहोत, म्हणजेच शेंगा शिजवून घेणार आहोत. इथं मी जाडसर वाटलेला शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे, त्यामुळे आपल्या आमटीला छान असा दाटसरपणा येतो. आणि इथं तुम्ही पाहू शकता आत्ताच आपल्या आमटीला रंग किती छान सुरेख लाल भडक असा आलेला आहे. आमटी खूपच दाटसर पाहिजे असेल, थोडीशी घट्ट हवी असेल तर तुम्ही शेंगदाण्याचा कूट थोडासा जास्त वापरला तरीही चालेल. शेवग्याच्या शेंगांची आमटी करताना एकच गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्याला शेंगा शंभर टक्के पूर्णपणे शिजवून घ्यायच्या नाही, तर त्या आपण नव्वद टक्के शिजवून घेणार आहोत की ज्यामुळे आपल्याला त्या खाताना अगदी व्यवस्थित खाता येईल.
इथं तुम्ही पहा, नऊ ते दहा मिनिटांनंतर आपल्या शेंगा छान अशा शिजलेल्या आहेत. अशा पद्धतीने कुठलाही पसारा न करता किंवा कुठल्याही आमटीला वाटण गाठण न करता आपली छान अशी शेवग्याच्या शेंगाची झणझणीत अशी आमटी तयार झालेली आहे. आमटीला रंग देखील किती छान सुरेख असा आलेला आहे. अशा पद्धतीने शेवग्याच्या शेंगाची आमटी अगदी कमी वेळात तयार झालेली आहे. तुम्ही नक्की एक वेळ ट्राय करून पहा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू नवीन एका रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.